मंगळवारी गौराईच्या आगमनानं आणि बुधवारी गौरी पूजनानं घरोघरी भक्तिमय वातावरणाची अनुभूती आली.
वाजत गाजत उत्साहात आणि आनंदात गणरायांचं घरोघरी आगमन झालं की आपसुकच चाहूल लागते ती गौराईच्या आगमनाची. भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सवांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. यापैकी गौरी गणपती हा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो. गणपतीच्या पूजनानंतर घरात गौराईचं स्वागत केलं जातं आणि तिची पूजा केली जाते. गौराई म्हणजेच पार्वती देवीचं रूप. या सणामागं श्रद्धा, भक्ती आणि कुटुंबाच्या समृद्धीची कामना असते. गौराई नवसाला पावते हा वाक्प्रचार याच श्रद्धेवर आधारलाय. गौरी आवाहनाचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी घरात गौराईचं आगमन होतं, परंतु गौराईला घरी बोलावताना तिची विचारपूस केली जाते. तिला कोणत्या पावलांनी बोलवायचं हे विचारलं जातं. गौराई गौराई कशाच्या पायी असं विचारलं असता उत्तर येतं, हळदी कुंकवाच्या पायी, सुख समाधानाच्या पायी, धनधान्यांच्या पायी, गुरढोरांच्या पायी, उद्योगधंद्यांच्या पायी, शिक्षणाच्या पायी, वाचनाच्या पायी. म्हणजेच आपण गौराईला ज्या उद्देशानं बोलावतो तशीच ती आपल्या आयुष्यात कृपा करते आहे. नेमकं हे चित्र सोलापूर शहर आणि परिसरामध्ये मंगळवारी घरोघरी पाहायला मिळालं. नटून थटून जमलेल्या सुवासिनींनी हळदी कुंकवाच्या पावलांनी गौराईचं पारंपरिक प्रश्न विचारत गौराई येणाऱ्या पावलांचा विशेष उल्लेख करत तिचं घरात मनपूर्वक स्वागत केलं. गणराया आले की पाठोपाठ गौरी ही घरात येते. यामुळे सध्याचे हे दिवस आध्यात्मिक वातावरणानं मंतरलेले असल्याच्या भावना सर्वांनी व्यक्त केल्या. मंगळवारी गौराईचं घरोघरी आगमन झालं असून बुधवारी गौरी पूजनाचा कार्यक्रम सर्वत्र केला गेला. यामध्ये मनोभावे गौरी आणि गणपतीचं पूजन करून आरती करण्यात आली आणि आपल्या सर्वांसह लाडक्या बाप्पाचाही निरोप घेत गुरुवारी गौरी विसर्जित करण्यात येणार आहेत.
आली का लक्ष्मी?
लक्ष्मी आली.
आले का बाई?
आले गं बाई.
तिच्या पावलानी.
आले गं बाई.
आले का बाई?
हा, उजव्या पायाने, उजव्या पायाने.
नमस्कार सर्वांना, गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा मनोरमा परिवाराकडून. यावरती श्रीकांत मोरे यांची कविता आपण या ठिकाणी सादर करत आहे. गौरीच्या आगमनाने घरपण घराघराला आले. गौरीच्या आगमनाने घरपण घराघराला आले. घरोघर अंगण सजले, घरोघर अंगण सजले. देवपण माहेराला आले, देवपण माहेराला आले. भाद्रपदात गौरीचे आगमन, भाद्रपदात गौरीचे आगमन. दोन दिवस सुखाला आले, दोन दिवस सुखाला आले. घराघरात लक्ष्मीची सोन पावले, घराघरात लक्ष्मीची सोन पावले. ठेवून सुखाला आणले. गौरी ब्रह्मांडाची भाग्यलक्ष्मी, गौरी ब्रह्मांडाची भाग्यलक्ष्मी. भाग्य विश्वाला लाभले, भाग्य विश्वाला लाभले. गौरी धनलक्ष्मी, धनाचा वर्षाव. गौरी भाग्यलक्ष्मी धनाचा वर्षाव, भाग्य विश्वाला दिले. गौरी धान्य लक्ष्मी हरित क्रांतीचे, गौरी धान्य लक्ष्मी हरित क्रांतीचे. भाग्य शेतकऱ्याला दिले, भाग्य शेतकऱ्याला दिले. गौरी सरस्वती, गौरी सरस्वती जातीपातीला गाडून माणुसकीला जपले. गौरी सरस्वती जातीपातीला गाडून माणुसकीला जपले. गौरी गणपतीचे दर्शन सुखशांती समाधान मिळते. गौरी गणपतीचे दर्शन सुखशांती समाधान मिळते. गौरीच्या पूजनात सर्व काही आहे, गौरीच्या पूजनात सर्व काही आहे. न मागता मला उमगले, न मागता मला उमगले, न मागता आम्हाला मिळाले. धन्यवाद. आपला परिवार मनोरमा परिवार.
गौराई नवसाला पावते या वाक्याचा खरा अर्थ असा आहे की श्रद्धा आणि मेहनत यांच्या समन्वयानंच गौरीची कृपा प्राप्त होते. अशी ही गौरी तुम्हा आम्हा सर्वांना सुख समृद्धी, समाधान आणि ऐश्वर संपन्न करो, हीच प्रार्थना आणि याच शुभेच्छा.
आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. चोवीस तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती पीएचडी करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना एकशे सोळा पूर्णांक चौतीस कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील तीन वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची युपीएससी तर तीनशे चार विद्यार्थ्यांची एमपीएससी मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी बत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एकतीस कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी चव्वेचाळीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांना बेचाळीस कोटी मंजूर. सारथी मार्फत छत्तीस हजार सातशे सव्वीस विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.